अरुणिमा सिन्हा यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी, कारण या भारताच्या पहिल्या दिव्यांग महिला आहेत ज्यांनी माउंट एव्हरेस्ट सर केला. त्यांचा जन्म वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगर येथे झाला. त्या एक राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल खेळाडू होत्या, परंतु दोन हजार अकरा साली त्यांच्या आयुष्यात एक मोठी दुर्घटना घडली. दिल्लीहून लखनौला प्रवास करत असताना चोरांनी त्यांना ट्रेनमधून खाली ढकलले. या अपघातात त्यांना एक पाय गमवावा लागला आणि त्यांना प्रचंड शारीरिक व मानसिक वेदनाही सहन कराव्या लागल्या. तथापि या अपघातानंतरही अरुणिमाने हार मानली नाही. आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी पुन्हा उभे राहायचा निर्णय केला. कृत्रिम पायाचा आधार घेत त्यांनी पर्वतारोहणात स्वतःला सिद्ध करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवासात मोठा पाठिंबा दिला तो प्रसिद्ध पर्वतारोही बचार्य पाल यांनी. कठोर परिश्रम आणि जिद्दीने एकवीस मे दोन हजार तेरा रोजी त्यांनी माउंट एव्हरेस्टच्या शिखरावर तिरंगा फडकवला. अरुणिमा केवळ एव्हरेस्टच नव्हे तर सात महाद्वीपांमधील सर्वोच्च शिखर सर करणाऱ्या मोजक्या पर्वतारोहींमध्ये मोडतात. त्यांनी या यशाचा उपयोग समाजसेवेसाठी केला. त्यांनी दिव्यांग आणि वंचितांसाठी अरुणिमा फाउंडेशन स्थापन केले असून त्यांच्या प्रेरणादायी कहाणीतून लाखो लोकांना नवीन उमेद मिळाली आहे. आज अरुणिमा सिन्हा धैर्य, जिद्द आणि इच्छाशक्तीचे प्रतीक आहेत. त्यांची कथा प्रत्येकाला आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आणि यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी प्रेरणा देते. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.